नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आज आपण रुद्राभिषेक किंवा रुद्र अध्याय कसं पठण करायचं आहे ते आपण बघणार आहोत. बघा, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना किंवा स्वामी परिवाराला आता माहिती आहे की रुद्राभिषेक ही भगवान महादेवांची एकदम उच्च कोटीची किंवा एकदम आवडतीची सेवा आहे. त्यांना रुद्र हा खूप आवडतो. तुम्ही बघा, अक्कलकोटला सुद्धा स्वामींना दररोज रुद्र म्हणून अभिषेक होतो. त्यामुळे विचार करा, ही किती प्रभावी आणि खूप विशेष सेवा आहे. तर घरात जर तुमच्या घरात कटकट होत असेल, नवरा बायकोंमध्ये खूप भांडणं होत असतील, वादविवाद जर होत असेल, घरात कलह असेल, स्पेशली आपल्याला जर पितृदोष असेल किंवा पितरांचा जर दो दोष असेल, त्यांनी तरी ही सेवा नक्की करावी. बघा, आपले पितरच जर नाराज असतील, नाखुश असतील, तर आपली कुठलीच कामे किती काही जरी केलं तरी आपण त्या कामांच्या शेवटापर्यंत पोचू शकत नाही. त्यामुळे आणि आपल्या आयुष्यात काही चांगलं होत नाही. जर मूल मूल बाळ जर तुम्हाला होत नाही, खूप प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांना खूप व्यसन आहे, हे तर अंडरलाईन केलं पाहिजे की ज्यांना खूप व्यसन आहे, ज्यांचे नवरे खूप व्यसन करतात, <clears throat> सॉरी व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत, त्या लोकांनी तरी ही सेवा नक्की करावी. ह्याचा खूप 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 उपयोग झालेला आहे आणि हा ही सेवा खूप प्रभावी आहे. त्यांनी ही सेवा नक्की करावी. अभिषेक केल्यानंतर त्यांना हे तीर्थ दररोज प्यायला द्यावं. सतत सलग तुम्ही एकेचाळीस दिवस किंवा स सलग दोन ते तीन महिने तुम्ही जर त्यांना हे तीर्थ जर प्यायला दिलं तर व्यसनातून मुक्तता मिळते. तर तुम्ही रुद्र अध्याय जर लो रोज केला तर काहीच प्रॉब्लेम नाही. दर सोमवारी केला तरी काही हरकत नाही. तुम्हाला जसं जमेल तसं करा. तर रुद्र अध्याय पठण करायला साधारण तास ते सव्वा तास किंवा दीड तास हा लागतो. बघा, तुम्हाला आता महाशिवरात्रीला रुद्राभिषेक किंवा रुद्र अध्याय हा तुम्हाला जर तुम्हाला सकाळी जमलं तर करा, पण जनरली मी जसं मागच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की शिवभगवानांना किंवा महादेवांना प्रदोष काळ हा अतिशय प्रिय आहे. महाशिवरात्रीचा दिवस आहे, त्यात प्रदोष का त्यात प्रदोष पण आलेला आहे. सो हे खूप काय म्हणतात ते विशेष योग आहे जो कधीतरी येतो. आणि मी तुम्हाला म्हटलं आहे जसं तीनशे वर्षांनी हा दिवस आणि हे योग जुळून आलेला आहे, त्यामुळे तुम्ही प्रदोष काळामध्ये रुद्र अध्याय किंवा रुद्राभिषेक हा हे नक्की करा. फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, जेव्हा तुम्ही रुद्र अध्यायाला बसणार आहे किंवा जर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये रुद्र पठन जर करणार आहे तर तुम्हाला आंघोळ करून बसायचं आहे. मान्य आहे सकाळी तुम्ही आंघोळ केली असेल, पण प्रदोष काळात जर तुम्ही परत रुद्राभिषेक करणार असेल तर तुम्ही आंघोळ करा आणि मग अभिषेकाला सुरुवात करा. तर बघा, आपण आपण आता तेलाचा आणि एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडची शिवपिंड ही तामणात घ्यायची आहे. शिवपिंड कंपल्सरी आहे. ही माझी शिवपिंड नाशिकवरून त्र्यंबकेश्वरून आणलेली आहे, त्यामुळं मी ती चेंज नाही केलेली आहे, ती तशीच ठेवलेली आहे. तर तुमच्याकडे गळती असेल तर अतिशय उत्तम, कारण काम खूप सोपं होतं. आपण परत पाणी घालणं, वाचन करणं हे खूप अवघड होऊन जातं. माझ्याकडे आता गळती खराब झाली म्हणून मी इथं तुम्हाला पळीने दाखवते. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी सावकाश सावकाश पळीने पाणी घाला. तुम्हाला पाणी, बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या स्वतःकडे घेऊन बसायच्या आहेत, परत परत उठायचं नाही आहे. एका बैठकीतच आपल्याला रुद्र अभिषेक किंवा rudra pathan करायचं आहे. तर तुम्हाला मी आता ज्या सेवा सांगत आहे त्याचं वाचन करता करता तुम्ही हा अभिषेक करायचा आहे आणि सतत पाण्याची धार शिवपिंडावरती चालू ठेवायची आहे. तर पहिली तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे, गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचं आहे, रामरक्षा स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे, रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण एक वेळा म्हणायचं आहे. संस्कृत प्राकृत तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही म्हणा. अगदी जर तुम्हाला जमत नसेल किंवा सवय नाही, जशी मलाही नाही आहे, मलाही पाठ नाही आहे, मी काय करते, दिंडोरी प्रणीतचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती रुद्र अध्यायाचे व्हिडिओज आहेत, तर तुम्ही ते लावा आणि हळूहळू तुम्ही अभिषेक करू शकता. तर तुम्ही यूट्यूबवर लावून द्या आणि ते ऐकत ऐकत तुम्ही करा. त्यानंतर शिवकवच तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे, शिवगायत्री मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, काळभैरव स्तोत्र एक वेळा आणि शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा. बघा, आता काळभैरव स्तोत्रापर्यंत तुमचं सगळं झालं की शिवपिंड छान तुम्ही धुवून पुसून घ्या. तुम्हाला हे सगळे स्तोत्र तुम्हाला आपल्या नित्य सेवेच्या या पुस्तकांमध्ये सगळे स्तोत्र मिळून जाईल. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही खूपच वेळ लागेल तर तुम्ही सरळ यूट्यूबवरती हे स्तोत्र लावून द्या आणि तुम्ही साईड बाय साईड अभिषेक करा. तर बघा, आता तुम्ही शेवटचं जे तुमचं कालभैरव स्तोत्र झालं त्यानंतर तुम्ही शिवपिंड घ्या, छान ती पुसा, त्याला भस्म लावा. भस्म नसेल तर तुमच्याकडे जर चंदन असेल तर चंदन लावा. ती छान तामणामध्ये ठेवून घ्या, छान त्यांना फुलं वगैरे घाला, ती सगळी सजवा. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही बेलपत्र जेव्हा अर्पण करत आहात तेव्हा तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली एक एक नाव घेऊन तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता. बघा, आता माझ्याकडं बेलपत्र एवढ्या लवकर मिळत नाही. मला वीस किलोमीटर जायला आणि वीस किलोमीटर यायला असं चाळीस किलोमीटर फुलमंडी आहे, तिथंच मला बेल आणि बाकीचं सगळं भेटतं. त्यामुळं मी आज जर आणला किंवा काल जर आणला असता तर तो सुकून गेला असता. त्यामुळं मी इथं तुम्हाला फूल फूल घेऊन दाखवत आहे की तुम्ही हे कसं करायचं आहे. तर तुम्हाला जर जर एकशे आठ बेलपत्र मिळालं नाही तर तुम्ही एकच बेल घ्या आणि त्यानंतर तुम्ही जसं मी इथं फूल जसं पिंडीवर लावून परत काढलेलं आहे तसं तुम्ही बेलपत्र एक एक जसं तुम्ही नामावली म्हटली, जसं ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः. तर असं करून तुम्ही सगळी शिव अष्टोत्तर नामावली जी आहे ती बेल घालता घालता किंवा एक बेल घेऊन असं एकशे आठ खेपा ही पूर्ण म्हणायची आहे आणि मग शेवटचे जे नाव घेऊन तो बेल व्हायचा आहे. आता अभिषेक झालेलं जे पाणी आहे ते घरातल्यांनी घ्यायचं आहे, अजिबात ते झाडाला वगैरे घालू नका. ते बघा खूप अभिमंत्रित पाणी आहे, सो ते टाकून अजिबात देऊ नका. थोडं थोडं तीर्थ म्हणून सगळ्यांनी घ्या. जे कोण घरात समजा कोणी व्यसन करत असेल तर त्यांना हे तरी दिवसभर नक्की प्यायला द्या. बघा, हे सगळं झाल्यावर तुम्ही छान पूजा झाल्यावर छान तुम्ही जसं तुमची मांडणी करायची आहे तसं मांडणी करून घ्या. फुलं वगैरे छान सजवून घ्या, घालून घ्या. साईडला फुलं घालून छान ती जी बैठक आहे किंवा जे चौरंग आहे किंवा जागा आहे ती छान सजवून घ्या. छान धूप दीप अगरबत्ती लावा. आणि आता आपल्याला पहिली गणपतीची आरती करायची आहे आणि मग शंकर भगवानांची आरती करायची आहे. बघा, तुम्ही शंकरांची कुठलीही आरती करा. आम्ही लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठकाळा त्रिनेती ज्वाळा ही आरती म्हणतो. त्यानंतर तुम्ही स्वामींची, देवीची ही एक एक आरती म्हणू शकता. तुम्हाला जसं करायचं आहे किंवा ज्या कुठल्या आरत्या म्हणायच्या आहेत त्या तुम्ही त्या दिवशी म्हणा. बरं, इथं कापूर आरती मात्र म्हणायला अजिबात विसरायचं नाही आहे आपल्याला, कापूर मात्र नक्की दाखवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही rudra pathan किंवा रुद्राभिषेक करा. यूट्यूबवरती मी परत सांगते, आपलं दिंडोरी प्रणित जे चॅनल आहे त्यावरती रुद्र अध्याय किंवा rudra pathan हे संस्कृत प्राकृतमध्ये आहे. तुम्हाला जर पाठ असेल तर ठीक आहे, नसेल तर ते लावून द्या आणि हळूहळू अभिषेक करा. तर रुद्राभिषेक हा किती महत्त्वाचा आहे, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, हा योग परत येणार नाही आहे. प्रदोष, शिवरात्री, महाशिवरात्री, प्रदोष, त्रिकोण योग, शिवयोग, सर्वार्थ सिद्धी योग हे सगळे योग आठ मार्चला जोडून आलेले आहेत. त्यामुळं ही सेवा तुम्ही नक्की करा आणि काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.